बोटावरची शाई म्हणजे बोटावरची शाई म्हणजे केवळ एक निशाण नव्हे, बोटावरची शाई म्हणजे केवळ एक निशाण नव्हे, ती तर आहे आपल्या भारताची खरी कर्तृत्वाची कहाणी, ती तर आहे आपल्या भारताची खरी कर्तृत्वाची कहाणी. लोकशाहीला जिवंत ठेवण्याची हीच खरी वाणी, लोकशाहीला जिवंत ठेवण्याची हीच खरी आणि. चला बजावू हक्क, चला बजावू हक्क, नको आता आळसाची गाणी, चला बजावू हक्क, नको आता आळसाची गाणी. सन्माननीय व्यासपीठ, ज्ञानी परीक्षक आणि माझ्या युवा मित्रमैत्रिणींनो, मी शिक्षणशास्त्र महाविद्यालयाची विद्यार्थी शिक्षिका कापडणीक जागृती आपल्यासमोर अत्यंत महत्त्वाच्या आणि ज्वलंत विषयावर माझे विचार मांडण्यासाठी इथे उभे आहे. तो विषय म्हणजे सक्षम लोकशाहीसाठी मतदानात युवकांचा सहभाग. माझे नाव देखील जागृती आहे आणि आजचा माझा प्रयत्नही तोच आहे, मतदान जागृती. आपला भारत देश हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. अब्राहम लिंकन यांनी म्हटल्याप्रमाणे लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. पण ही लोकशाही तेव्हाच सक्षम असू शकते जेव्हा या लोकशाहीतील प्रत्येक नागरिक हा जागरूक असतो आणि ही जागृतीची मशाल ज्यांच्या हातात असते तो वर्ग म्हणजे युवा वर्ग. मित्रांनो, आपल्या भारताला तरुणांचा देश असे संबोधले जाते. आपल्या भारतात पासष्ट टक्क्यापेक्षा अधिक लोकसंख्या ही पस्तीस वर्षाखालील आहे आणि ही एक प्रचंड मोठी शक्ती आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, आपल्या भारतातील तरुण हा आपल्या भारताचं भविष्य आहे. मात्र मला खंत फक्त एकाच गोष्टीची वाटते, जेव्हा सोशल मीडियावरती संस्थेला किंवा व्यवस्थेला दोष देण्याची वेळ येते तेव्हा तरुणांची बोटं ही वेगाने चालतात. मात्र ज्या दिवशी मतदानाच्या वेळेस ईव्हीएमच्या बटनावरती बोट ठेवायची वेळ येते तेव्हा ते युवक मागे का राहतात? मला तुम्हाला सांगावेसे वाटते, तरुणाई म्हणजे केवळ एक वय नसते, तरुणाई म्हणजे केवळ एक वय नसते, तरुणाई म्हणजे बदलांचा अंगारा असतो. लोकशाहीच्या या महान यज्ञात, लोकशाहीच्या या महान यज्ञात तुमच्या एका मताचीच खरी किंमत असते, तुमच्या एका मताचीच खरी किंमत असते. अनेकदा युवक म्हणतात, माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे? अनेकदा युवक म्हणतात, माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे? मित्र, आपल्याला मतदानाचा अधिकार सहज मिळालाय म्हणून कदाचित आपल्याला या मतदानाचे महत्व वाटत नाही, पण थोडं मागे वळून बघा, आपला भूतकाळ बघा. आपल्याला ही लोकशाही मिळवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी, आपल्या राष्ट्रभक्तांनी किती मोठे योगदान दिले आहे, किती आंदोलने झाले, महिलांना मतदानाचा अधिकार मिळावा यासाठी किती मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले गेले आहे. तेव्हा कुठेतरी सर्व महिलांना, सर्व जाती धर्मातील लोकांना समान मतदानाचा अधिकार मिळाला आहे. आज आजही आपल्याला फाशीवर चढलेला भगतसिंग जणू विचारतोय, ज्या लोकशाहीसाठी मी माझा जीव दिला, ज्या लोकशाहीसाठी मी माझा जीव दिला, त्या लोकशाहीत तुम्ही मतदानाच्या दिवशी सुट्टी साजरी करताय, त्या लोकशाहीत तुम्ही मतदानाच्या दिवशी सुट्टी साजरी करताय. भगतसिंग, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई यासारख्या अनेकांनी रक्ताचं पाणी केलंय, तेव्हा कुठेतरी आपल्याला हा मतदानाचा अधिकार मिळाला. एक गोष्ट लक्षात ठेवा, थेंबा थेंबाने तळे साचते ही म्हण आहे जुनी, थेंबा थेंबाने तळे साचते ही म्हण आहे जुनी, एका मताने सरकार पडते ही आठवण ठेवा म्हणी, एका मताने सरकार पडते ही आठवण ठेवा म्हणी. नका समजू स्वतःला क्षुल्लक किंवा लहान, तुमचे एक मतच देईल लोकशाहीला नवी उडान, लोकशाहीला नवी उडान. मित्र हो, आपल्याला हे विसरून चालणार नाही. आपल्या पूर्वजांच्या अथक प्रयत्नातूनच, बलिदानातूनच आपल्याला हा मतदानाचा अधिकार मिळाला आहे. आपल्याला हा मतदानाचा अधिकार मिळाला आहे हे नुसते दान नसून मतदान हा आपला अधिकार आहे, आपले कर्तव्य आहे आणि आपलं आपण हा मतदानाचा अधिकार, आपले कर्तव्य हे बजावलेच पाहिजे. लोकशाही ही एका इमारतीसारखी आहे, तर लोकशाही ही एका इमारतीसारखी आहे आणि त्या इमारतीचा पाया म्हणजे तुम्ही, मी आणि सामान्य नागरिक. जर या लोकशाही रूपी इमारतीचा पायाच कच्चा असेल तर ही लोकशाही रूपी इमारत कोसळायला वेळ नाही लागणार. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, मतदान करा आणि आपला हक्क बजवा. आज आपण बघतोय मतदानाकडे आपण म्हणतो की एका मताने काय फरक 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 पडणार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मतदान केल्यानंतर एक चांगले मत हे तुम्हाला चांगला प्रतिनिधी निवडून देऊ शकतो आणि एक चुकीचे मत हे आपल्या भारताला प्रगतीपथावरून मागे नेऊ शकते. म्हणून मी जागृती कापडणीस तुम्हाला आवाहन करते, अठरा वर्ष पूर्ण होताच मतदान केंद्रात जाऊन आपली मतदान नोंदणी करा. जातीपाती किंवा प्रलोभनाच्या बळी न पडता, जातीपाती किंवा प्रलोभनाच्या बळी न पडता फक्त विकासासाठी मतदान करा. स्वतः तर मतदानासाठी बाहेर निघाच, पण आपल्या परिसरातील सगळ्यांना मतदानासाठी बाहेर काढा. मजगाव महाविद्यालय आणि मालेगाव नगर महानगरपालिका यांनी ज्या उद्देशाने हा उपक्रम राबवला आहे त्या उपक्रमाचा उद्देश तेव्हा सार्थक होईल जेव्हा येथे उपस्थित असलेले प्रत्येक युवा मतदार हा मतदान केंद्रात जाऊन मतदान नोंदणी करेल, मतदान करेल आणि आपल्या परिसरातील प्रत्येक मतदाराला हा मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. लक्षात ठेवा, सीमेवरती बंदूक धरून उभे राहणाऱ्या सैनिकांची जबाबदारी तुमच्या माझ्यासारख्या मतदानावरती आहे. म्हणून शंभर टक्के मतदान करा येणाऱ्या निवडणुकीत आणि आपल्या भारत देशाला, आपल्या या जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीला अजून पुढे नेण्याचा आपण प्रयत्न करू. शेवटी मला तुम्हाला एकच सांगायचे वाटते, उठ युवका जागा हो, उठ युवका जागा हो, लोकशाहीचा तू धागा हो. उठ युवका तू जागा हो, लोकशाहीचा धागा हो. नको देऊ कारणे आता या बदलांचा तू वाटा हो, या बदलांचा तू वाटा हो. मतदान कर, मतदान कर आणि अभिमानाने सांग, मी या भारताचा भाग्य विधाता, मी या भारताचा भाग्य विधाता, मीच या भारताचा राजा हो, मीच या भारताचा राजा हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.